नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. पुन्हा तोच विषय ई व्ही एमचा. पराभव झाला हे विरोधकांना काही खपलेलं नाही आहे किंवा रुचलेलं नाही आहे आणि महाविकास आघाडीचं रडगाणं सुरू झालं आहे. तेच महायुतीला जे यश मिळालं ते त्यांनी सौम्यपणे नम्रपणे पचवलं आणि कामकाजाला सुरुवात केली. सगळेजण बाहेर पडले, पण महाविकास आघाडीचे नेते मात्र अजून त्याच चिखलामध्ये गुरफटलेले आहेत. यातनं निष्पन्न काही होणार नाही आहे. फक्त ई व्ही एम कसं वाईट हे जनतेवर बिंबवणार, आंदोलनं करणार आणि जे सत्तेवर आले त्यांना व्यवस्थित काम करू देणार नाहीत. तर ही झाली आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता sharad pawar साहेबांनी एक वेगळाच नॅरेटिव्ह बाहेर काढला आहे. अजितदादांना मतं कमी पडली पण त्यांच्या सीट्स जास्ती आल्या आणि आम्हाला मात्र मतं जास्त पडूनही सीट कमी आल्या. आता पवार साहेब एवढे बुजुर्ग आहेत या क्षेत्रामधले की त्यांनी असे काहीतरी ठोकताळे मांडावे हे हास्यास्पद आहे आणि तोल गेल्याची ती चिन्ह आहेत. तर या पार्श्वभूमीवर sharad pawar साहेबांना देवेंद्रजी फडणवीस यांनी ट्विट करून एक चांगला टोला लगावला आहे, त्यांचे डोळे उघडलेत. बघूया आता काय होतंय ते. काय म्हणलेत देवेंद्रजी? ते म्हणतात, sharad pawar साहेब आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या वेळी काय झालं ते पाहूया. भाजपला मतं होती एक कोटी एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा आणि जागा होत्या नऊ. पण काँग्रेसला मतं होती शहाण्णव लाख एक्केचाळीस हजार आठशे छप्पन्न, जागा मात्र होत्या तेरा. शिवसेनेचं बघा, शिवसेनेला त्र्याहत्तर लाख सत्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं आणि सात जागा. तर rashtrawadi sharad pawar गटाला अठ्ठावन्न लाख एक्कावन्न हजार एकशे सहासष्ट मतं आणि आठ जागा. थोडं मागं जाऊया आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचं उदाहरण तर फारच बोलकं आहे असं त्यांनी म्हटलंय. काँग्रेसला सत्याऐंशी लाख ब्याण्णव हजार दोनशे सदतीस मतं होती आणि जागा मात्र फक्त एक. आणि तत्कालीन राष्ट्रवादीला त्यांच्यापेक्षा कमी मतं, त्र्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट मतं आणि जागा मात्र चार राहत्या. तर ऐका मंडळी, फडणवीस शेवटी म्हणतायत, पराभव स्वीकारला तर यातून तुम्ही लवकर बाहेर या, तुमची मानसिकता काहीतरी खचत चाललेली आहे असं त्यांना सुचवायचं आहे. तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करायचा सल्ला द्याल अशी अपेक्षा आहे आणि यातून सावरून पुढच्या निवडणुकांना आपण सामोरं जाऊया, पुढच्या परिस्थितीला सामोरं जाऊया अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवरची आपली vatratika आता. शीर्षक आहे फेक नॅरेटिव्ह खपवा, अपयश लपवा. फेक नॅरेटिव्ह खपवा, अपयश लपवा. महाबिघाडीला पराभव मुळीच पचला नाही, महायुतीचा विजय अजिबातच रुचला नाही. पब्लिकनं का झिडकारलं समजून घ्यायचं नाही, देवाभाऊचं डोकं काकांच्या लक्षात यायचं नाही. अपयशाचं नॅरेटिव्ह पसरवून दिशाभूल करायची, बुडत्याचा पाय खोलात ही म्हण खरी ठरायची. बॅलेटची निवडणूक ई व्ही एमवर कुणी आणली? बॅलेटची निवडणूक ई व्ही एमवर कुणी आणली? हात दाखवून अवलक्षण या काँग्रेसनेच ताणली. शेवटी काय, एका वेळी निवडणुका, झारखंडचं सूत्र आवडलं. महाराष्ट्रात आणि झारखंडमध्ये एका वेळी निवडणुका झाल्या, पण तिथं ई व्ही एममध्ये घोटाळे नाहीत बरं का. एकाच वेळी निवडणुका, झारखंडचं सूत्र आवडलं, लोकसभेला ई व्ही एम चाललं, यावेळी नावडलं. रडत राऊत काका नानाला जनतेनंच वाकवलंय. रडत राऊत काका नानाला जनतेनंच वाकवलंय. खोटारडेपणावर जिंकता येत नाही हे दाखवलंय. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.